सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, गरमीमुळे स्वयंपाकाचा कंटाळा येऊ शकतो. तर आज आपण अगदी झटपट कुकरला चमचमीत मसाले भात अगदी कमी वेळात कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. आपण घरामध्ये तयार केलेला स्पेशल कुकिंग तिकीट मराठीचा गोडा मसाला घालून हा मस्त चमचमीत भात आपण तयार केलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, हा गोडा मसाला नक्की कोणकोणत्या भाज्यांना कोणकोणत्या पदार्थांना वापरायचा. तर या व्हिडिओमध्ये चमचमीत मसाला भातासोबतच हा मसाला वापरायचा कसा, कोणकोणत्या भाज्या तयार करता येतील, कोणकोणत्या रस्सा भाज्या तयार करता येतील किंवा कोणकोणते पदार्थ तयार करता येतील आणि भरपूर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाले भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जोही तांदूळ खात असाल तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, अजिबात वेगळा विकत आणायची गरज लागत नाही. कपभर तांदूळापासून साधारणतः एक दोन ते तीन जणांना पोटभर मसाले भात कुकरमध्ये तयार होतो. सुरुवातीला दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. असा छान चोळून चोळून आपण धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि चार पाच मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. सुरुवातीला असं तांदूळ थोडंसं भिजून ठेवलं ना, हे भिजून तयार होतं आणि शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. मस्त मऊसूद तुमचा मसाले भात तयार होतो. तर असं हे पाणी घालून आपण पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आजचा हा झटपट मसाले भात कुकरमध्ये करणार आहोत, म्हणजे एक दोन ते तीन शिट्यांमध्ये तुम्हाला खिचडी भात किंवा मसाले भात खाण्यासाठी तयार मिळेल. त्यासाठी कुकर गरम करून घेतलेला आहे. एक पळीभर यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप सुद्धा तुम्हाला इथे वापरता येईल. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी छान फुलल्यानंतरच यामध्ये अगदी पाव चमचा आपण जिरं घेतलेलं आहे. जिरं सुद्धा छान फुललं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. खिचडी भात असेल किंवा मसाले भात असेल त्यामध्ये उभा पातळ कांदाच पारंपरिक पद्धतीने घातला जातो. आता मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर किंवा थोडासा कुरकुरीत कांदा होईपर्यंत आपण हा छान परतून घेणार आहोत. कांदा घालताना असा हा छान तळापासून ढवळत मस्त करून घ्यायचा आहे, म्हणजे हा करपत नाही, मात्र असा हा छान मस्त एकसारखा मस्त परतला जातो. कांदा असा छान गुलाबी रंगावर झाला की इथे आपण एक दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, एक हिरवी मिरची खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर आलं लसूण पेस्ट घातली तरी सुद्धा चालू शकेल, पण असा हा ताजा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली की मस्त तुमचा हा मसाले भात तयार होतो. लसूण हिरवी मिरचीची पेस्ट साधारणतः दोन मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर अगदी मध्यम आचेवर आपण छान परतू दिलेली आहे. अजिबात याला मोठा गॅस करायचा नाही किंवा याला फार जास्त करपू द्यायचं नाही. असं छान लालसर रंगावर झालं, यातून छान सुगंध यायला सुरुवात झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली किंवा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. यामध्ये टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर न घालता असंच केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता टोमॅटो आपल्याला खूप जास्त नरम करायचं नाही किंवा खूप जास्त परतायचं नाही, फक्त मिनिटभर मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच आपण याला हलकंसं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इथे गोडा मसाला घालणार आहोत. घरामध्ये मिक्सरला गोडा मसाला कसा तयार करायचा आहे त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही हा गोडा मसाला घरामध्ये नक्की ट्राय करा. जर घरामध्ये बनवणं शक्य नसेल तर cooking ticket marathi चा हा गोडा मसाला अगदी घर बसल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, हा गोडा मसाला वापरायचा कसा, खूप जास्त प्रश्न असतात. सगळ्यात पहिल्यांदा सांगू इच्छिते, तुम्हाला जर हा गोडा मसाला घरामध्ये बनवणं शक्य नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, अगदी घर बसल्या तुम्ही हा ऑर्डर करू शकता. आता हा गोडा मसाला वापरून कोणत्याही प्रकारच्या भरल्या रस्सा भाज्या तुम्ही तयार करू शकता. म्हणजे वांगं झालं, दोडकं झालं किंवा बटाटा झालं, कोणत्याही भरल्या भाज्या रस्सा भाज्या तयार करू शकता. त्याचबरोबर इथे आपण तुकड्यांमध्ये बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा तयार करू शकतो, वांगं बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा तयार करू शकता. म्हणजे कोणत्याही रस्सा भाज्यांना तुम्ही हा गोडा मसाला जर वापरला तर अगदी मस्त छान चवीच्या तुमच्या रस्सा भाज्या तयार होतात. कडधान्याच्या रस्सा भाज्या असतील ना तर कडधान्याच्या रस्सा भाज्या सुद्धा तुम्ही हा मसाला वापरून तयार करू शकता. तर रोजच्या डब्यासाठी सुक्या भाज्या असतात ना, हा मसाला वापरून तुम्ही तयार करू शकता. जसं तुम्ही बाकीचे मसाले वापरता अगदी त्याच पद्धतीने हा मसाला सुद्धा तुम्हाला वापरायचा आहे. ज्या मंडळींना खूप कमी तिखट खायला आवडतं मात्र चमचमीत खूप आवडतं तर त्यांच्यासाठी अगदीच बेस्ट आहे. लहान बाळांसाठी डब्याला भाजी बनवताय, कोणतेही पदार्थ बनवताय किंवा आजी आजोबा वयस्कर मंडळींसाठी जेवण बनवताय तर त्यांच्यासाठी अत्यंत बेस्ट मसाला आहे, कमी तिखट आणि मस्त चवीचा. यामध्ये वेगवेगळे खडे मसाले, थोड्याशा बेडगी मिरच्या, खोबरं, तीळ, खसखस खरपूस भाजून त्याला डंकावर आम्ही कुटून आणतो. तर या पद्धतीने हा गोडा मसाला वापरला जातो. विशेष म्हणजे मसाले भात, खिचडी भात किंवा पुणेरी भाज्यांमध्ये हा मसाला जास्त वापरला जातो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर हा मसाला एकदा नक्की ट्राय करा. घरामध्ये सुद्धा तयार करू शकता किंवा माझ्याकडून विकत सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हलकं फुलकं तिखट खायला आवडत असेल याबरोबर तर अर्धा चमचा तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. जर गरज वाटली तरच तुम्हाला यामध्ये तिखट घालायचं आहे. थोडंसं जास्त चमचमीत खायला आवडतं म्हणून इथे आपण फक्त अर्धा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. नसेल तिखट आवडत तर फक्त तुम्हाला गोडा मसालाच वापरायचा आहे. अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण इथे सेलमची हळद पावडर वापरलेली आहे. हे सगळे मसाले आपण cooking ticket marathi चे वापरलेले आहेत. तुम्हाला जर हे सगळे मसाले घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतलेले आहे आणि यामध्ये अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात ताजा फ्रेश मटार घातलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटार घालू शकता किंवा तुम्ही इथे भिजवलेला मटारसुद्धा वापरू शकता. आवडीप्रमाणे एक कच्चा बटाटा सालं काढून छोट्या छोट्या फोडींमध्ये घातलेला आहे. याऐवजी तुम्ही इथे वेगवेगळ्या भाज्या जरी घालून केलं तरी अत्यंत छान चवीची आणि पौष्टिक तुमची ही खिचडी भात किंवा तुमचा हा मसाले भात तयार होईल. ते सुटेपर्यंत दोन मिनटं परतून घेतले. तांदूळ इथे पाच मिनटं झालेली आहे, छान भिजलेले आहेत. त्यातलं सगळं पाणी काढून टाकले आणि हा भिजवलेला तांदूळ आपण यामध्ये घालणार आहोत.
असं तांदूळ सुरुवातीलाच भिजत ठेवलं ना मस्त हा छान फुलतो आणि शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता डाळ, तांदूळ, भाज्या असतील हे सगळे मसाले साधारणतः दोन मिनटं तेलामध्ये छान आपण मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. असं परतलं ना की तुमच्या मसाले भाताला चव अगदी छान येते, कारण ही सगळी जिन्नस छान एकजीव परतली जातात. मस्त रंग आलेला आहे आणि छान सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. असं छान एकजीव झाला, रंग हलका फुलका बदलला की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता एक कप जुना तांदूळ असेल तर त्याला साधारणतः दोन कप आपण इथे साधं पाणी घालणार आहोत. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या अंदाजेनुसार तुम्हाला इथे पाणी घालता येतं, पण ज्यांना अंदाज कळत नसेल, तुम्ही बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी सांगते, एक कप जुना तांदूळ असेल तर त्यासाठी दोन कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. तांदूळ थोडासा चिकट भात होत असेल तर साधारणतः दीड कप किंवा पावणे दोन कप तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तर असं हे पाण्याचा आपण अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता किंवा याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. आता मोठ्या आचेवर ही सगळी जिन्नस समस्त आपण याला छान उकळी आणणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. जरी तुम्ही यामध्ये तिखट किंवा मालवणी मसाला घातला नसता तरीसुद्धा गोड्या मसाल्याचा याला छान मस्त रंग येतो. हलकीशी उकळी आलेली आहे. आता आवश्यकतेनुसार थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये भुरभुरणार आहोत. कोथिंबीर घातली की मसाले भाताला चव अगदी छान येते. मस्त रंग आलेला आहे आणि छान सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. थोडंसं वर खाली करून घेतले, हलकी फुलकी याला उकळी आली की या कुकरला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः मध्यम आचेवर दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरमध्ये करतोय म्हणून दोन शिट्ट्या घेणार आहोत. तुम्ही कढई किंवा टोपामध्ये करत असाल तर मोठ्या आचेवर छान उकळी आणायची, अर्धवट झाकण लावून पाच सहा मिनिटं मध्यम आचेवर तुम्हाला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त परफेक्ट तुमचा हा मसाले भात तयार झालेला आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे, सगळ्या घरात मस्त छान सुगंध पसरलेला आहे. तर कधीतरी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, अशा वेळेस हा चमचमीत कुकरमध्ये झटपट मसाले भात तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. हा झटपट आपला मसाले भात छान चवीचा तयार झालेला आहे. सोबतच इथे आपण मस्त कुरडई सुद्धा तळून घेणार आहोत. पापड किंवा कुरडई मसाले भातासोबत मस्त लागते तोंडी लावण्यासाठी. तर ही कुरडई सुद्धा आपण घरामध्ये तयार केली, पण मसाल्याच्या घाटाबरोबर ही रेसिपी तुम्हाला मी दाखवू शकली नाही, त्यासाठी कृपया माफी असावी. पुढच्या वर्षी आपण ही रेसिपी नक्कीच दाखवणार आहे. तर ही कुरडई आपण छान तळून घेतलेली आहे आणि ही मस्त अशी छान फुललेली सुद्धा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न होते गोडा मसाला कसा वापरायचा आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं निरसन केलेलं आहे. तो कोणत्याही रस्सा भाज्या, सुक्या भाज्या, मसाले भात असेल, कडधान्याच्या रस्सा भाज्या असतील या पदार्थांना आपण वापरू शकतो. आपले मसाले वापरल्यानंतर कोणतेही वेगळे मसाले घालण्याची गरज लागत नाही. गरमागरम वाफळता मसाले भात तयार झालेला आहे. मस्त कैरीचं लोणचं ठेवलेलं आहे. कैरीचं लोणचं आपण आठ दहा दिवसापूर्वी केलेलं होतं. लोणचं मस्त मौसूद मुरलेलं आहे. आता आपण खाण्यासाठी घेतलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीत कैरीचं लोणचं अगदी वर्ष दीड वर्ष टिकून राहण्यासाठी कोणत्या टिप्स वापरून हे लोणचं तयार करायचं त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यंदाच्या वर्षी हे कैरीचं लोणचं तुम्ही नक्की करून पहा.
तर असं हे मस्त चमचमीत मसाले भात तोंडी लावण्यासाठी चटपटीत कैरीचं लोणचं तयार आहे. मस्त कुरडई कुरकुरीत तयार आहे. तर रेसिपी नक्की करून पहा. Cooking ticket marathi चे सगळे स्पेशल मसाले घर बसल्या ऑर्डर करायचे असेल ते सुद्धा फ्री डिलेवरी, तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर नक्की मेसेज करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.